I M A Pune art circle आणि हर्ट्स यांच्या संयुक्त विद्यमाने I M A पुणेचे अध्यक्ष डॉक्टर राजन संचेती, आर्ट सर्कलचे अध्यक्ष डॉक्टर मोहन जोशी यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत डॉक्टर मिया बीबी राजी तो या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या पहिल्या सत्रात आर्ट सर्कलच्या सचिव डॉक्टर गीतांजली शर्मा यांनी पुण्यातील वैद्यकीय क्षेत्रातील नामवंत ज्येष्ठ डॉक्टर दाम्पत्यांची दिलखुलास मुलाखत घेतली. यामध्ये हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर जगदीश हिरेमठ, डॉक्टर भालचंद्र दीक्षित, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर जगदीश पानसे, संधिवात तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत वाघ सपत्नीक उपस्थित होते. या सर्व डॉक्टरांनी आपल्या जोडीदाराबरोबर व्यतीत करीत असलेल्या आनंदी व समाधानी जीवनाचे रहस्य उलगडले.
नमस्कार, मी doctor Gitanjali Sharma, Indian Medical Association Pune याची ऑफिस बेरर आणि I M A Pune art सर्कलची secretary. आजचा हा कार्यक्रम जो आहे तो आमचा या हर्ट्स या संस्थेबरोबर आणि I I T Mumbai alumni म्हणजे वाय पी ओ यांच्या ऑर्केस्ट्राबरोबर असा एकजूट करून केलेला, डॉक्टर इंजिनियर्सनी मिळून केलेला डॉक्टर मिया बीबी राजी तो. याच्यामध्ये अनेक डॉक्टर कपल्सनी भाग घेतला. त्यांची एक स्पर्धा आम्ही आयोजित केली होती. त्या स्पर्धेलाही रिस्पॉन्स भरपूर मिळाला आणि त्यातले विनर्सही आज येणार आहेत. आणि आपले काही लाडकी व्यक्तिमत्व असतात डॉक्टरी व्यवसायातली, अशी काही खास डॉक्टर कपल्स आम्ही इथे इन्व्हाइट केलेली आहेत आणि त्यांच्याशी आम्ही संवाद साधणार आहोत. आमचे प्रेसिडेंट डॉक्टर राजन संचेती इथे आलेले आहेत. आमचे I M A art सर्कलचे chairman doctor Mohan Joshi इथे आलेले आहेत. तर मी आता माईक आमचे प्रेसिडेंट डॉक्टर राजन संचेती यांच्याकडे देते.
नमस्कार, मी doctor Rajan Sancheti, President, Indian Medical Association. आमच्या डॉक्टरांचं आयुष्य खरं तर अतिशय खडतर असतं. यामध्ये ह्यामध्ये विषय असा आहे का जे डॉक्टर्स जे आहेत, शिकाऊ डॉक्टर्स, आता जे काय झालं यामध्ये अतिशय खेदजनक गोष्टी घडलेल्या आहेत, त्या मला या ठिकाणी नमूद करावीशी वाटत नाही. फक्त निषेध नोंदवतो, श्रद्धांजली नोंदवतो आणि विषयाकडे जे आम्ही वळलो या ठिकाणी त्याचं कारण आहे का अकॅडमिक्स वगैरे जे आहे ते अपडेट होणं हे ते होतच राहतं. कल्चरल जे ॲक्टिव्हिटीज आहे त्या डॉक्टरांचा वेगळा असं व्यक्तिमत्व यामधून दिसून येतं. आमचे डॉक्टर्स फक्त नुसतं डॉक्टर्स नसून कलाकारसुद्धा असतात आणि कलेचा जो आविष्कार आहे तो या ठिकाणी दिसणार आहे.
यामध्ये वेगळे वेगळे जसं इंद्रधनुष्य असतं त्यामध्ये वेगवेगळे सप्तरंग असतात, तसंच सप्तरंगासारखं जे काही आयुष्य आहे डॉक्टरांचं ते ह्या अशा कार्यक्रमामधून दिसून येतं. आणि आम्हाला असं वाटतं की हे सुद्धा पुढं आलं पाहिजे. डॉक्टरांनीसुद्धा जसं आपण बघतो स्ट्रेस अँड स्ट्रेन इतकं जबरदस्त असतं आणि ते जर आपल्याला थोडंसं दूर करायचं असेल तर या ठिकाणी माझे जे सिनियर डॉक्टर आहेत डॉक्टर जगदीश हिरेमठ अतिशय चांगल्या रीतीने हेल्थ ॲक्टिव्हिटीजवर सांगत असतात आणि कल्चर ॲक्टिव्हिटीमध्ये अतिशय बऱ्याचशा गोष्टी ते सांगतील आपल्याकडे. या ठिकाणी जे काही माझे कलिग्ज आहेत, सिनियर डॉक्टर्स आहेत, आम्ही जे त्यांना इन्स्पिरेशन म्हणतो त्यांचीसुद्धा कला या ठिकाणी दिसून येईल. आणि विषय डॉक्टर जे आपण सांगतो डॉक्टर मिया बीबी राजी तो क्या करेगा, टिंब टिंब टिंब, आमची सुरुवातही तशीच झालेली होती, शून्यातून सुरुवात होती.
मी doctor Mohan Joshi, Indian medical असोसिएशनचा पास्ट प्रेसिडेंट आहे आणि माझं वर्ष दोन हजार सोळामध्ये माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की आपण एक डॉक्टरांसाठी आर्ट सर्कल स्थापन करावं. आमच्या मेडिकल कॉलेजमध्ये असं एक आर्ट सर्कल होतं, त्याच्यामध्ये मोठमोठ्या कलाकारांना आम्ही वाव द्यायचो, म्हणजे त्यांचे प्रोग्राम्स करायचे, म्हणजे भीमसेन जोशी किंवा कुमार गंधर्व, अब्दुल हलीम जाफर का. पण नंतर असं लक्षात आलं की आमचे डॉक्टर्स शिकत असताना आणि प्रॅक्टिसमध्ये पडल्यानंतर बारा तास, चौदा तास, सोळा तास काम करतात, पण त्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा म्हणून आम्ही हे आर्ट सर्कल माझ्या वर्षी स्थापन केलं. हे सेल्फ स्पॉन्सर्ड असतं, म्हणजे आपण अकरा लोकांच्याकडून डोनेशन घेऊन हे सुरू केलं. आणि आमचे जे चेअरमन होते बी जे मेडिकल आर्ट सर्कलचे, तर त्यांच्या हस्ते त्याचं ओपनिंग केल्यामुळे आठ वर्ष तो खूप चांगल्या प्रकारे चाललं आहे. बारक्या प्रमाणात त्याचं रोप जे आहे त्या रोपाला आता फळ आलं आहे आणि त्यामुळे हा आजचा प्रोग्रॅम मोठ्या प्रमाणात आपण करतो आहे, तर त्याचा सगळ्यांनी आनंद लुटावा. Thank you.
Me Jagdish Hiremath, cardiologist आहे, रुबी हॉलमध्ये प्रॅक्टिस करतो. आमच्या लग्नाला आता त्रेचाळीस वर्ष पूर्ण झालेत आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमाला याची एक खुमारी वेगळी असते. It's a different concept. मिया बीबी राजी तर आहोतच आम्ही, त्यामुळे आता पुढे पण माझ्या मते कट होईल का मध्ये? सहजीवन म्हणजे मॅरेज असतं आणि सुखी किंवा प्रेमळ सहजीवन हा एक बोनस असतो, त्यामुळे आम्ही ह्या बोनस आयुष्यामध्ये जगतोय असं म्हणूयात.
मी उमा हिरेमठ, अ हाऊसमेकर. युजली पूर्वी हाऊसवाईफ म्हणायचे, पण forty three years of marriage is making me say I am a homemaker, because आत्ता मला वाटते की माझा रोल बऱ्यापैकी मोठा आहे त्यांच्या सक्सेसमध्ये. आणि ऑफकोर्स माझा परफॉर्मन्स घरी असतो. I am unseen and I do my own hobbies आणि ऑफकोर्स ह्यांना फुल सपोर्ट असतो. Thanks.
तुमने कहा था मैं सौ दुख सहूंगी छुप के पिया तेरे मन में रहूंगी। तुमने कहा था मैं सौ दुख सहूंगी छुप के पिया तेरे मन में रहूंगी।
वो सब कहूंगी लेकिन वो ना कहूंगी तुमको जिसका इंतजार है,
है
ओ फिर भी तकरार है।
है ओ तुमको मुझसे प्यार है,
ना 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 ना।
ओ बागों में बहार है।
एक तुम चार बजे घर चले आना, मेरा हाथ मांग लेना, जरा न शर्माना। एक तुम चार बजे घर चले आना, मेरा हाथ मांग लेना, जरा न शर्माना।
सात फेरे मेरे संग सपने देख रही हो, खिली हुई धूप में तारे देख रही हो।
करते आवाज येतो.
अरे नहीं नहीं बाबा चाय नहीं पीना, बाबा मेरी तौबा माफ कर देना।
इन्हीं अदाओं पर तो है अपना दिल आया है, इसीलिए मम्मी ने मेरी तुम्हें चाय पे बुलाया है।
पंछी अकेला देख मुझे जाल बिछाया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है।
एक दिन आके तुमको मिल जाएंगे, फूल ही फूल राहों में खिल जाएंगे। मैंने सोचा न था,
मैंने सोचा न था।
मैंने सोचा न था।
दुसऱ्या सत्रात डॉक्टर अंजली दीक्षित, डॉक्टर विजय जठार, डॉक्टर श्रीकांत वाघ, डॉक्टर किरण आणि डॉक्टर मीना खरात, डॉक्टर समीर आणि डॉक्टर भक्ती दातार, डॉक्टर मोहन जोशी आणि डॉक्टर मनीषा देशमुख यांनी सुरेल गाणी सादर केली. तसेच हर्ट्सच्या गायक कलाकारांनीही अतिशय बहारदार गाणी सादर करून कार्यक्रमाला शोभा आणली. कार्यक्रमाचा समारोप रॅम्प वॉकने करण्यात आला. कार्यक्रमास कोथरूड डॉक्टर्स असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर शिल्पा नारकर यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे आयोजन श्रद्धा गायकवाड यांनी केले. तर स्पॉन्सर म्हणून Senco Gold Diamond Company, Smita Holidays Travel Partners, Silai world famous clothing fashion brand for men and women, Truly Capital Finance Company, Yes Bank, A M C Cookware, Infinite Love, R E K I Trainers, Monroe Medical Tourism Company यांनी सहकार्य केले.
जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. लेकी वाचवा, लेकी शिकवा, अत्याचाराविरुद्ध आवाज उठवा.
नमस्कार, मी अंजली जोशी, Midas Touch Hair and Beauty International इन्स्टिट्यूटची founder आणि डिरेक्टर. मिया बीवी राजी ह्या शोसाठी मला शो डिरेक्टर म्हणून श्रद्धा मॅम आणि करुणा मॅम यांनी इन्व्हाइट केलेलं होतं. आधी मी या बीवीबरोबर मी खूप सारे शो केलेले आहेत, तिथे मी ज्युरी म्हणून असायची, पण ह्या वेळेला जरा वेगळा शो होता आणि तो सगळ्या डॉक्टरांबरोबर होता. इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे हा शो घेण्यात आला आणि सर्व डॉक्टरांनी ह्यामध्ये अत्यंत उत्साहाने सहभाग घेतला. त्याच्यासाठी रॅम्प वॉक बघितला गेला, बसवला गेला आमच्याकडनं. पहिल्यांदा होता कपल रॅम्प वॉक आणि डॉक्टरांचं स्केड्यूल ॲडजस्ट करून, टायमिंग ॲडजस्ट करून प्रत्येकाबरोबर काम करून घेणं हा तसा माझ्यासाठी थोडा टफ जॉब होता, पण सर्वांनी खूप सुंदर सहकार्य केलं. त्याचबरोबर फक्त लेडीज, त्यांनी पण आओ हुजूर यावरती खूप छान रॅम्प वॉक केला. एक वेगळा विषय होता त्यांच्या रुटीनमध्ये, त्यांच्या नेहमीच्या पेशंट ह्या कॅटेगरीपासनं एक उल्हास होता त्यांच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा. त्याचबरोबर आम्ही एक ह्यामध्ये थोडासा अवेअरनेस दिलेला आहे, जे कलकत्त्याला आत्ता घडलं आणि ते अत्यंत वाईट होतं डॉक्टरांच्या बाबतीमध्ये. जे डॉक्टर दिनरात आपल्यासाठी मेहनत करतात, आपल्याला त्यांनी त्यांचं आयुष्य वाहून दिलेलं आहे आणि त्याच डॉक्टरांच्या बाबतीमध्ये असं घडलं तर त्या संदर्भामध्ये आम्ही सुद्धा इथे नक्की निषेध केलेला आहे. मिया बीबी राजी हा एक खूप छान अवेअरनेस प्रोग्राम आहे आणि डॉक्टरांसाठी तो केला गेला, त्याबद्दल सर्वांकडून मी त्यांचे धन्यवाद बोलते. Thank you.
नमस्कार, मी किरण देशपांडे, मी स्मिता ग्रुप ऑफ कंपनी जी आहे महाराष्ट्रातली एक fastest growing tourism company Smita हॉलिडेचा channel partner आहे. महाराष्ट्रात सात ऑफिसेस आमचे कार्यरत आहेत आणि कॉर्पोरेट ऑफिस हे छत्रपती संभाजीनगरला आहे. पुण्यामध्ये गेल्या दोन वर्षांपासून आम्ही आलेलो आहोत आणि अक्रॉस the Pune दोनशे बहात्तर सोसायटींमध्ये आमचा टायअप झाल्यामुळे पुणेकरांनी आम्हाला निश्चितच ॲक्सेप्ट केलं असं म्हणायला काही हरकत नाही. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज आम्ही आमची अकरावी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करतो आहे आणि यानिमित्त एक अद्भुत आणि असा एक चांगला योग जुळून आलेला आहे, जो श्रद्धा गायकवाड या हर्टच्या ज्या संयोजिका आहेत त्या आणि करुणा पाटील मॅडम ज्या रेग्युलरली आम्हाला इथं संपर्क साधतात, या श्रद्धा मॅडमच्या इनिशिएटनी आम्हाला हा योग आला की आजच याच डेटला हे एक स्तुत्य उपक्रम I am एच्या मदतीने होत आहे, ज्याला मिया बीबी राजी, पण मिया बीबीच्या आधी डॉक्टर मिया बीबी राजी जेव्हा आम्ही पाहिलं, म्हटलं की हा खरंच एक दुग्ध शर्करा योग आहे. कारण शक्यतो ह्या ज्या व्यक्ती आहेत एवढं मोठं काम करत असतात आणि ह्या थोडासा ऑफबीट, जसं हिरेमठ सरांनी आता व्यक्त केलेलं मत की ह्याला पण वेळ देणं गरजेचं असतो आणि that is a perfect you know work balance. आणि या ठिकाणी या ॲक्टिव्हिटीमध्ये जे सर्वजण येणार आहेत त्यामुळे आम्ही तो अपॉर्च्युनिटी घेतली, ह्या कार्यक्रमाला आम्ही स्पॉन्सरशिप दिली, पण तो छोटासा वाटा आम्ही उचललेला आहे. पण इथून पुढे डेफिनेटली I am एचे जेवढ्या ॲक्टिव्हिटीज असतील तिथं आम्ही स्वतःहून या ठिकाणी आम्ही सपोर्ट करूया. आणि या वर्धापन दिनानिमित्त आमच्या स्मिता ग्रुप ऑफची आजच्या ॲनिव्हर्सरीमुळे सर्व डॉक्टर्स लोकांना आम्ही स्पेशल एक हजाराचं डिस्काउंट कुपन देतो आहे की जेव्हाही त्यांना डोमेस्टिक इंटरनॅशनल टूरला जायचं आहे per person they can you know ते रिडम्शन करू शकतात. इथे डी पी रोड म्हात्रेपूरला आमचं स्वतःचं ऑफिस आहे आणि ते पाहण्यासारखं आहे, कारण तिथं प्रत्येक ठिकाणी सर्व ऑफिसेसमध्ये डायरेक्ट बालाजीची मूर्ती आहे जी तिरुपतीहून आलेली आहे आणि ते ऑफिस बघायलाच खूप जणं येतात. तुम्ही पण या आणि सर्वांनी त्याचा बेनिफिट घ्यावा. पुन्हा एकदा श्रद्धा मॅडमचा आभार आणि आजच्या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, मी श्रद्धा गायकवाड. मी खरं म्हणजे सिंगर आणि ऑर्गनायझर आहे आणि आत्तापर्यंत बरेचसे गाण्याचे कार्यक्रम मी ऑर्गनाईज करता करता मला मिया बीबी राजीतोची कल्पना सुचली आणि त्यामध्ये हा पाचवा सीझन आम्ही करतो आहे. तर दरवेळेला आमच्याकडे ओपन एंट्रीज असतात, म्हणजे की सगळ्या संपूर्ण प पण यावेळेला आपण फक्त डॉक्टरमध्ये, म्हणजे एक नवरा बायकोंमध्ये एक डॉक्टर असेल तरी चालेल, अशा पद्धतीने आपण माझी संकल्पना होती. आणि पण बरेचदा बघतो डॉक्टर म्हटलं की अतिशय व्यस्त त्यांचा दिनक्रम असतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत पेशंट पेशंट आणि मग घरी गेलं की परत घरातले प्रॉब्लेम, असं सगळं असतं आणि कधी रात्री उठून जावं लागतं. त्यावेळेला मग बायको जर डॉक्टर असेल किंवा म्हणजे हजबंड जर डॉक्टर असतील तर मिसेसला कधी दोन दोन तीन तीन वाजता तिला उठावं लागतं. अशा बरेचसे प्रसंग त्यांच्या आयुष्यात घडतात आणि त्या मला स्टोरी हव्या होत्या की तरीसुद्धा ते त्यांचं डेडिकेशन समाजासाठी ज्या सेवा डॉक्टर लोक खूप स्वतःकडून प्रदान करतात, स्वतःला कितीही स्ट्रेस असला तरी रुग्णांची सेवा ही महत्त्वाची, हे आम्हाला छान वाटलं आणि I am एने आम्हाला सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी खूप आभारी आहे त्यांची सगळ्यांची.